makarsankranti या नवीन वर्षाच्या पहिल्या सणानिमित्त आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार comrade j p gavit यांनी अनुदानित प्राथमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा व शहीद भगतसिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अलंगुण येथे निवासी विद्यार्थ्यांसोबत makarsankranti साजरी करून तिळगुळ घ्या, पुस्तकांशी मैत्री करा आणि मोठे ध्येय गाठा असे आवाहन करून त्यांनी शुभेच्छा दिल्या. makarsankranti सणाची भौगोलिक माहिती देत शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पुस्तकांशी मैत्री करून आपले ध्येय गाठावे, पुस्तकांशी गोडवा निर्माण करून भविष्यातील उच्चतम ध्येय गाठावे, ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल. शालेय स्तरावर सण उत्सवांच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांची परंपरा जोपासत आपल्या आयुष्याच्या अंतिम ध्येयावर लक्ष केंद्रित करून ध्येयप्राप्ती करावी असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. शिक्षण संस्थेतील आश्रमशाळा व विद्यालय विभागातील विद्यार्थ्यांसाठी comrade j p gavit यांच्या आदेशान्वये शिक्षका आणि शिक्षिका स्वयंपाकी आणि विद्यार्थी यांनी 15,000 तिळाचे लाडू बनवले होते. यानुसार संस्थेतील सर्व विभागांना सकाळच्या शालेय परिपाठावर विद्यार्थ्यांना तिळाचे लाडू देऊन makarsankranti सणाची मुख्य ओळख करून देत प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हस्ते मुलांना तिळगुळ वाटण्यास सांगण्यात आले. त्यानुसार कार्यक्रम पार पडला. यावेळी आश्रमशाळा विभागातील मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी उपस्थितीत पालक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते.
तर या तिळीचं खूप महत्व आहे. आज बाबांनी आपल्यामध्ये हा गोडवा निर्माण केलेला आहे. हा गोडवा असाच आपण सगळ्यांनी टिकवायचा आहे वर्षभर, है की नाही? आता आपले जे स्वयंसेविका मुली आहेत, प्रत्येक मुलाला 4-4 लाडू द्यायचे आहेत. 2 2 5, अरे वा वा, 5. ठीक आहे, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. 5 लाडू. हाताला पडलं किती?
आपण हा सण साजरा करता करता आपल्याला निवळ तो दिवसाची सुट्टी पाहिजे. सुट्टीपेक्षा या दिवसाच्या निमित्ताने सण पण साजरा करायचा आहे, पण त्याचबरोबर आपला अभ्यास पण बुडायला नको, त्यामुळं आपण वर्ग चालूच ठेवलेले आहेत. आणि आपल्या परीने जो आपल्या घरामध्ये makarsankrantiचा फक्त तिळे देऊन आणि आपल्या लहान मुलांचा सण साजरा होतोय, तसाच आपण तिळगुळ देऊन आपण इथं पण साजरा करणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपण हे तिळाचे छोटे छोटे लाडू बनवलेले आहेत, आपण त्याचा वाटप करणार आहोत. आणि आपण आपण भांडण केलं तर आपलं मैत्री पण संपलेली असते, परंतु भांडण जर नसेल, एकमेकाला सहकार्य केलं असेल तर आपला मित्र कुठेही असेल आणि एकमेकाला भेटलो तर जुन्या आठवणीला उजाळा मिळतोय. आज तुम्ही इथं शिकत असल्यामुळे त्याचं महत्व कळत नाही, पण जे विद्यार्थी आपली शाळा सोडून बाहेर गेलेले आहेत ते विद्यार्थी जेव्हा कुठेतरी भेटतात त्यावेळेस त्यांना सुद्धा खूप आनंद होतोय. जुने मित्र भेटतात, जुन्या आठवणी त्यांना येतात. आणि म्हणून आपण या makarsankranti च्या निमित्ताने तिळगुळ निमित्त आहे, परंतु सगळ्यांची मैत्री ही वाढली पाहिजे. मुली मुलीमध्ये भांडण होता कामा नये, मुलां मुलांमध्ये भांडण होता कामा नये. आणि चांगले आपण मनापासून ज्या हेतूने इथं आलेलो आहोत, अभ्यास करून चांगल्या प्रकारचं पुढचं आपलं आयुष्य आहे ते जगण्यासाठी आता आपल्याला पाया भक्कम करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून अभ्यास चांगला केला पाहिजे, एकमेकाशी मैत्री केली पाहिजे, एकमेकाशी गोड बोललं पाहिजे.